हॅलो. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे शिवछत्रपती यांना मानाचा मुजरा करतो. व्यासपीठावरील उपस्थित माझे गुरुवर्य वडील साहेबराव जगन्नाथ जाधव, आमचे कार्यरत असलेले सुरक्षा अधिकारी फरडे साहेब, आमचे नगरसेवक माझे मदन कदम साहेब, पवन कदम साहेब सॉरी, आणि सर्व आजी माजी सुरक्षा अधिकारी, प्राची मॅडम, माझी धर्मपत्नी, जिनं माझ्या आत्तापर्यंतच्या जीवनामध्ये अर्धांगिनी म्हणून जे काम बजावलं, आणि माझे गावचे सर्व सहकारी मित्रमंडळी, पाहुणे, नातेवाईक, त्याच्यानंतर सोसायटीतील सर्व सहकारी, त्याच्यानंतर माझे सर्व माजी सैनिक, आज एकाच व्यासपीठावर एवढी संख्या हजर राहिली. त्याच्यानंतर सर्व माझे सर्व सहकारी कार्यालयीन आरक्षक, सुरक्षा मंडळ, महाराष्ट्र सुरक्षा बोर्ड यांचे सर्व कर्मचारी आणि इतर हा कार्यक्रम काय आहे पाहण्यासाठी आलेले सर्व माझे नागरिक बंधू आणि गडकरी रंगायतींमधील सर्व सर्व स्टाफ ज्यांनी हा कार्यक्रम आयोजन केलेला आहे. जाधव साहेब, तुम्ही कुठलीही काळजी करू नका, सर्व आम्ही करतो. मला अतिशय भावनात्मक गोष्ट सांगायची झालं तर मी थोडा धार्मिक माणूस आहे जास्त, त्यामुळं मी जास्त ईश्वरावरती विश्वास ठेवतो, परमेश्वरावरती विश्वास ठेवतो आणि सर्व भार त्याच्यावरती सोपवण्याचा प्रयत्न करत असतो. असं फक्त दाखवतं की बाबा आता काय होणार, कसं होणार, आणि एक मनी मन एक भावना व्यक्त करतो की आता काय कसं होणार, परमेश्वरा तूच करून घे. त्यामुळं मला शतप्रतिशत भरपूर मोठ्या प्रमाणात साथ ही परमेश्वराची लाभत असते. त्यामुळे माझं कोणतं बी कठीणसे कठीण काम अगदी सहज होत घेतलं होऊन जातं. मंडळी, तुम्हाला थोडं मी गर्वानं असं बोलतोय असं काय कोणी वाटून देऊ नका. मला वाटतंय महानगरपालिकेच्या इतिहासात एका आरक्षकाला एवढं मोठं व्यासपीठ उपलब्ध करून देणं हे कोणी दिलं, कसं दिलं मला माहीत नाही. ते आमचे व्यवस्थापक अजय क्षत्रिय साहेब इथं आलेले नाहीत, त्यांचा मी अगदी ऋणी आहे. आमचा गडकरी स्टाफ या सर्वांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि सर्वांचं मी माझ्या कुटुंबियाच्या वतीनं अगदी मनापासून आभार व्यक्त करतो. मंडळी, मी आजपर्यंत लोकांसाठी जगलो. मला 16 वर्ष आर्मीची सेवा, तिथेही असाच संघर्ष केलेला आहे. म्हणजे रिक्रुटमेंटपासून हवालदार पदापर्यंत मी जे कार्य केलं, तिथं प्रत्येक कार्यामध्ये स्वतःहून वाहून घेणं, दुसऱ्याची बी जबाबदारी आपण करायची ना, आपली तर करायचीच आहे, पण दुसऱ्यांची बी जबाबदारी मी पार पडत सेवानिवृत्त झालं ताकी आपल्या कुटुंबाला लक्ष देण्यासाठी. परंतु कुटुंबाला लक्ष द्यायचं असेल तर आपल्याला आर्थिक बाजू सक्षम असावी लागते. या जगामध्ये पैसा आणि परमेश्वर ज्याच्याकडे आहे त्याला कोणाचीच गरज पडत नाही. ह्या दोन गोष्टीसाठी आपल्याला सेवा करणं गरजेचं आहे. म्हणून एक वर्ष सेवा झाल्यानंतर माझी 1999 साली रिटायर्ड झाल्यानंतर एक वर्ष मी गोदरेज अँड बॉयस, प्रकाश भोसले आमच्यासोबत आहे, तिथं अतिशय चांगल्या प्रकारे आम्ही सुरक्षा विभाग, तिथं फक्त डिफेन्स ऑफ गव्हर्नमेंट एवढीच लोकांना तिथं ड्युटीचा चान्स असतो. त्यांच्या काळात आम्ही माननीय आमचे आयुक्त, ज्यांचं नाव घेतल्याशिवाय मला चैन पडत नाही, असे आमचे आयुक्त चंद्रशेखर साहेब, टी चंद्रशेखर यांचं नाव सर्वांना माहीत असेल, साहेबांना बी माहीत असेल. अतिशय खतरनाक, ज्यांची व्यक्तिमत्व असं होतं, फक्त आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि आमचे दिघे साहेब या दोन व्यक्तीच्या अलावा ते कुणाचे ऐकत नव्हते, हे सर्वांना माहिती आहे. कुठले बी काही काम असू द्या, म्हणून आमच्या ठाण्याचा जो विकास आहे ना, अतिक्रमण बाबच्या बाबतीत अतिशय मोलाचा या साहेबांनी केलं. त्यांच्या समवेत बसून आम्हा 16 माजी सैनिकाची नियुक्ती झालेली आहे. आम्हाला अतिशय अभिमान आहे. एखाद्या एवढ्या मोठ्या माणसासमोर बसून इंटरव्ह्यू करून पास होणं म्हणजे अतिशय मी भाग्यवान समजतो. वडील माझे इथं समोर आहेत, त्यांना अजून त्यातलं काही सुद्धा माहीत नाही. हे शेतकरी आहेत, अजूनही इथे बसलेल्या एकाही माणसाला ते काम करायला ऐकणार नाहीत, एकाही व्यक्तीला. इथं आपण जेवढे सगळ्यात वयस्कर तेच आहेत. त्यामुळे अशा व्यक्तीसमोर आमचे इंटरव्ह्यू होऊन आम्ही महापालिकेत कार्यरत झालो. वेगवेगळ्या ठिकाणी सर्वांनी माझ्या सेवेबद्दल सांगितलेलं आहे, मी काय त्यात सर्व जात नाही. आपणा सर्वांना काही सिनियर आहेत, काही ज्युनियर आहेत. आता सिनियरला मी जास्त काय सांगणार नाही, उचित समजत नाही. माझे वेगवेगळ्या प्रकारे प्रत्येकानं माझं कार्य कसं आहे ते सर्वांनी बोलून दाखवलं. सोसायटीना बोलून दाखवलं, आमचे महाडिक साहेब, गावचे दिगंबर तात्याने बोलून दाखवलं, माझ्या सहकार्याने बोलून दाखवलं. जे जे मला काही शक्य जमलं, शक्य झालं तेवढं मी सेवा केलेली आहे. आणि त्या सेवेच्या माध्यमातून माझ्याकडून काही चुका झाल्या असतील, सगळं माणसं चांगलंच बोलतात, चांगलं केलं म्हणून, परंतु काही चुका बी होत असतात. चुका आपल्याकडे ठेवायच्या आणि चांगलं दुसऱ्याला द्यायचं, असा एक प्रामाणिकपणा, जिद्द मनाची. कोणतंही बी कार्य मी हातात घेतलं ना, ती कधीच संपतंय याची माझी मनाला नेहमी खंत राहते आणि ती संपल्याशिवाय मला चैन पडत. महाडिक साहेबांनी बोलून दाखवलं. सोसायटीचा आम्ही पदाधिकारी, सोसायटी फाउंड केली, सोसायटीचा विकास केला. आम्ही एकही साहेब कदम साहेब, सोसायटीचा आमचा विकास जो केला आहे, आम्ही एकही रुपयाचा खर्च केला नाही, फक्त नारळ आणला असेल, बाकी सर्व आम्हाला आमदार, नगरसेवकांनी, राशे साहेब, म्हणजे आव्हाड साहेब जरी दुसऱ्यात असले तरी त्यांनी सर्व अगदी फुकट करून दिलाय. फक्त आमचे जबान, आमचे शब्द जे आहेत त्या शब्दाला त्यांनी मान ठेवला आणि सोसायटीचा विकास केला. तर त्यांनी सांगितलं मंदिराच्या बाबतीत तुम्हाला सर्वांना हनुमान मंदिर आमच्या गावात बनलेलं आहे. 5 वर्ष आम्ही त्यात 2 माणसांनी संघर्ष केला, म्हणजे आम्ही दोघांनीच केला असं नाही, सर्वांनी आम्हाला साथ दिली. परंतु आमचं ध्यास, मनामध्ये काय भावना होत्या ती हनुमानजीचं मंदिर पूर्ण करणं. तुम्हाला माहीत आहे हनुमानजी हा रामाचा दूत आहेत, की त्यांची जेव्हा सेवा करतो माणूस त्याला कधीच कुठल्या गोष्टीची कमी पडत नाही आणि तो पूर्ण केल्याशिवाय राहत. आणि पूर्ण केलं आणि ज्या दिवशी देवाची मूर्ती आम्ही स्थापना केली मोठ्या व्यक्तीच्या हस्ते, तेव्हा मला अतिशय अनावर अश्रू अनावर व्हायचे. तात्या म्हणायचे, संजय तू रडतोस का, तू रडतोस का सारखाच? तर मला असं वाईट वाटलं आणि त्याच्यामध्ये मनापासून असा आनंद झाला की आपली काहीसुद्धा लायकी नसताना एवढं मोठं कार्य आपल्याला देवानं दिलंय आणि ती पूर्ण आम्ही केलं, याचा सर्वात जास्त अभिमान सार्थ व्हायचा आणि त्याच्यामुळे ते आनंदाचे अश्रू डोळ्यात यायचे. असंच कार्य मी महापालिकेत बी करत आलोय. काय झाले असतील तो का तर माफ करा, परंतु कार्य करत असताना कोणतीही मला जबाबदारी मिळाली, जी बी जबाबदारी मिळाली, आम्ही जकातमध्ये काम केलं असेल तिथं तुम्हाला माहिती आहे कसं पब्लिकचं रिलेशन असतं, सुरक्षित राहायचं, स्वतः सुरक्षित राहून दुसऱ्याला सुरक्षित ठेवायचं आहे. त्याच्यानंतर लॅबमध्ये 3 वर्ष केलं आणि नंतर लोकप्रतिनिधीकडे काम करताना सर्वात मोठी जमेची बाजू आहे ते त्या व्यक्तीला सुरक्षित ठेवून आपण सुरक्षित राहून सर्व बाजू चारही बाजूनं पाहून आपल्याजवळ असणारं शस्त्र ते सांभाळून सर्वच्या सर्व गोष्टी टायमावरती करायच्या असतात, वेळेवर करायच्या असतात. अगदी अक्युरेट काम करणं म्हणजे साधी सोपी गोष्ट नाही. आजकालचे जे बॉडीगार्ड आमचे आहेत त्यांनी यातनं बोध घ्यावा. आमचे माजी सैनिकांचे आता सध्या मी आज शेवटचा माजी सैनिक आहे, तुम्हाला हे सांगण्याला आश्चर्य वाटेल, हे शेवटचा माजी सैनिक आहे ज्याच्यानंतर आता महापालिकेत एकही माजी सैनिक राहणार नाही. उद्या जरी आपल्याला शस्त्र घ्यायची जर वेळ आली तर एकही व्यक्ती आपल्याकडे अवेलेबल नाही. त्यामुळे आता सुरक्षा अधिकारी कदम साहेब, आपण तो प्रश्न एक करायचा आहे की जे साहेबांना सांगून सैनिकांची थोडी भरती व्हावी या, किंवा हे जे आमचे तत्पर म्हणजे सुरक्षा जे आरक्षक आहेत खूप चांगली मुलं आहेत. आता तुम्ही पाहिलं असेल भाषण करताना त्या मुलांच्या तोंडात किती हुशार आहेत मुलं, परंतु त्यांना जर हे हत्याराचं ट्रेनिंग दिलं तर हे सुद्धा लगेच आपल्याला एक बॉडीगार्डची ड्युटी करण्यासाठी सक्षम होतील. त्यामुळं साहेब थोडं असं लक्ष घालावं आपण या गोष्टीचं. मी सुद्धा बोलणार आहे अधिकारी साहेबांना, ठीक आहे. आता या माझ्या निवृत्ती सोहळ्यासाठी सर्वांनी अगदी वेळात वेळ काढला, काय आले काय नाही आले काय हरकत नाही, जे नाही आले त्यांचा बी आभार, जे आले त्यांचा बी आभार. आणि सर्वांनी वेळ काढून मला या निरोप समारंभासाठी सर्व उपस्थित राहून सर्वांनी आपल्या भाषणातून आपल्या भावना व्यक्त केल्या. सर्व भावनाची मला जाणीव आहे. माझी जबाबदारी आता थोडी वाढलेली आहे. जरी मी 60 वर्ष होऊन सेवानिवृत्त होत असलो तरी जोपर्यंत आत्मा आपल्या शरीरात आहे, तो जोपर्यंत बाहेर पडत नाही तोपर्यंत, जोपर्यंत माझं शरीर काम करत आहे तोपर्यंत शेवटच्या क्षणापर्यंत मी जनतेची सेवा ही माझा धर्म आहे, ही सेवा मी करत राहीन. असं आपल्या सर्वांचं सहकार्य लाभलं तसंच राहावं, सर्वांचं प्रेम लाभं. माझ्याकडून काय गरज पडली कोणाला कोणत्या गोष्टीसाठी तरी मी कधीही कोणत्याही बाबीसाठी कधीही तत्परतेने तयार राहीन. कोणतेही क्षेत्र असू द्या, कसंही असू द्या. सर्वांनी माझ्या कामाबद्दल भावना व्यक्त केलेल्या आहेत. हो, अगदी नक्की प्रत्येकाने ज्या भावना मनापासून व्यक्त केल्या आणि त्या भावनेशी मी सहमत आहे. सर्वांनी मला अनुभवलेलं बी आहे की कसं असतं, काय करायचं असतं, काय कशा गोष्टी करायच्या असतात. तर सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.